नमस्कार मंडळी. मंडळी, सगळ्या गोष्टी ठरवून केलेल्या जात आहेत, सगळ्या गोष्टी प्लॅनिंगने सुरू आहेत. अहो मला सांगा, या महाराष्ट्रात रोज कित्येक तरी मुलीवर लैंगिक अत्याचार होतात, विनयभंग होतात, त्या विषयावरती आपण कधी बोलला नाहीत. त्याचबरोबर जे काही संतोष देशमुख यांचा खून असेल या विषयावरती आपल्याला बोलायला टाईम नाही. आता जे काही शेतकऱ्यांची आत्महत्या असेल ह्या मोठ्या प्रमाणात होत आहेत, शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे त्या विषयावरती तुम्ही बोलायला तयार नाहीत. त्या पीक विम्याचा प्रश्न असेल त्याही विषयावरती तुम्ही बोलायला तयार नाहीत. परंतु आता औरंगजेबची जी काही कबर असेल तुम्ही ती खोदण्याचं काम करणार आहात म्हणे, मग कोणी रोखलं हो तुम्हाला? अहो तुमचीच सत्ता आहे ना या महाराष्ट्रात, तुमची सत्ता राज्यात आहे, तुमची सत्ता केंद्रात आहे, मग तुम्हाला कोणी रोखलं? जा ना तिकडे कुदळ घेऊन, कुदळ घेऊन खोदा ना तिकडे ती कबर. अहो तुम्हीच पैसे देणार, तुम्हीच त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन देणार आणि तुम्हीच लोकात भांडणं लावणार. एकीकडे मुस्लिम समाज जे आहे ते हिंदूंच्या विरोधात जाणार, हिंदू मुस्लिमच्या विरोधात जाणार, दोघांचे भांडणं होणार, दोघांचेही डोके फुटणार, काही लोक जेलमध्ये जाणार आणि काही लोक घरी बसणार. अहो ते कुटुंब जे आहे ते पूर्ण रस्त्यावर येणार आहे, याचं भान ठेवा. आणि जे काही मुलं शिक्षण घेत आहेत त्या शिक्षण घेणाऱ्या मुलं यामध्ये जर समावेश झाले, त्यांनी जर या गोष्टीसाठी प्रवृत्त झाले तर मग परत त्यांचं आयुष्य बर्बाद होणार, त्यांचं शिक्षण पूर्ण बर्बाद होणार, त्यांना कोणी नोकरी देणार नाही. केसेस मिटवण्याकरता, जमानत घेण्याकरता घरच्याचं आयुष्य निघून जाणार. अहो तुम्हाला कदाचित भांडणच लावायचे आहेत. मग तुम्ही बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेस तुम्ही कित्येक लोकांना सोडवलं यातून? अहो कित्येक लोकांचे पाय मोडले, त्या ठिकाणी बंदुकीचे वार झाले, तलवारीचे वार झाले, कित्येक लोकांचे डोके फुटले आणि कित्येक लोक आता घरातून उद्ध्वस्त झालेले, त्याचे कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले. त्यावेळेस तुम्हाला अयोध्या मंदिर सुचलं, त्या अयोध्या मंदिराच्या वेळेस तुम्ही त्याला का बोलवलं नाही, त्या उद्घाटनासाठी का बोलवलं नाही? खरं तर मग आपणच आपण स्वतःचा मान सन्मान घ्यायचा आहे. आणि ज्या लोकांनी त्या बाबरी मस्जिदला पाडलं त्या विषयावरती त्यांना सन्मान दिला नाही, त्यांना कोणी बोलायला तयार नव्हतं, त्यांना बोलवायला तयार कोणी नव्हतं. मग नेमकं महाराष्ट्रात घडवायचं काय? अहो ज्या औरंग्याने मरून गेला, जवळपास 300 ते 350 वर्ष पूर्ण झालेले, त्याची आठवणसुद्धा कोणी काढत नव्हतं. आता जे काही मुस्लिम लोक असतील, जे काही मुस्लिम बांधव असतील, त्यांनासुद्धा त्याच्याविषयी आपुलकी झाली, ते सुद्धा आता त्याच्या बाजूला उभे राहतील. कबर पाडायला झाला, मग कबर पाडायला तुम्ही रोखलं कुणा? तुम्हाला रोखलं कुणा? अहो पाडून टाका ना ती कबर, कशासाठी ठेवली मग? अहो तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हालाही माहिती आहे संविधान कायदा हे करू देणार नाही, तुम्हाला हे पाडता येणार नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. परंतु तुम्हाला जाणून बुजून दोन समाजात तिढा निर्माण करायचा आहे. कुठं आपण सत्तेत आहात याचं भानसुद्धा राहिलं नाही आणि सत्तेत असताना पूर्णपणे आपण अपयशी ठरलेलो आहोत. याला हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत.
तुम्हाला माहिती आहे की आपण शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावू शकत नाही. जे काही लेंडी अत्याचार होत आहेत त्यासाठी आपण कडक कायदा करू शकत नाही. संतोष देशमुख यांचा खून झाला, त्याला न्याय देऊ शकत नाही. सगळ्या गोष्टी माहिती आहेत. हे कुठंतरी पांघरून टाकायचं काम तुमच्याकडून चालू झालेलं आहे. तुम्हाला खरं तर ती कबर काढायचीच नाही. दोन समाजात तुम्हाला वाद निर्माण करून द्यायचे, तुम्हाला भांडणं निर्माण करून द्यायचे. आता जर तुम्हाला या व्हिडिओच्या संदर्भात काही वाटत असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.